1992 तेलगी, 2016 छबू नागरे. नाशकातल्या बनावट नोटांच्या छापखान्याचा पर्दाफाश झाला आणि देशभरात आर्थिक भूकंप घडवणाऱ्या तेलगी स्कॅमच्या आठवणी पुन्हा ताज्या झाल्यात. त्याचवेळी अब्दुल करीम तेलगीचं नाशिक कनेक्शन उघड झालं होतं. तर आता छबू नागरेच्या रूपाने इतिहासाची पुनरावृत्ती झाली आहे. विशेष म्हणजे तेलगी प्रकरणाप्रमाणेच या प्रकरणातही राष्ट्रवादीच्याच नेत्यांवर आरोप होत आहेत, कारण छबू नागरे राष्ट्रवादीचा माजी युवक अध्यक्ष आहे.
तसं नोटा ज्या छापल्या जायच्या त्या नोटा वापरण्यासाठी त्यांनी छपाई केलेली नाही. प्राथमिक तपासात असं दिसतंय की लोकांना कमिशनने नवीन नोटा देतो आणि जुन्या नोटा बदलून देतो, असा त्यांचा एक मोडस होती.
छबू नागरे आणि रामराव पाटलानेही बनावट नोटा खपवण्यासाठी तेलगी फॉर्म्युला वापरल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय. प्रिंटर आणि स्कॅनरच्या माध्यमातून हुबेहूब बनावट नोटा छापण्याचं काम छबूने केलं आणि रामराव पाटीलने या नोटा सर्वसामान्यांच्या माध्यमातून बाजारात आणण्याची भूमिका बजावली. यासाठी सहकारी बँका, पतसंस्थांचाही वापर झाल्याचा संशय आहे.
ब्लॅक मनीच्या देवाणघेवाणमध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणावर या बनावट नोटांचा वापर झाल्याचं बोललं जातं. लाचेची रक्कम किंवा कर चुकवण्यासाठी केले गेलेले मोठे रोखीतले व्यवहार यामध्ये या नोटा वापरल्या जायच्या. इतकंच नाही तर बँका आणि पतसंस्थांच्या बंडलांमध्ये सुद्धा या नोटा सराईतपणे घुसवल्या गेल्या. शंभरामागे 4-5 नोटा बनावट निघाल्यामुळे याची फारशी चर्चा व्हायची नाही किंवा अनेकदा खूप उशिरानं या नोटा बनावट असल्याचं लक्षात यायचं आणि त्यामुळेच या रॅकेटचा हा गोरखधंदा अनेक वर्ष अगदी व्यवस्थितपणे सुरू असल्याचा कयास बांधला जातोय.
नाशकातल्या बनावट नोटांप्रकरणी राजकीय क्षेत्रातील काही बडे मासे देखील पोलिसांच्या जाळ्यात सापडण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
मग इतर जिल्ह्यांमध्ये पण हे रॅकेट असू शकतं का? कारण बाहेर गावचे लोक त्याच्यात आहेत.
बरोबर, त्या दृष्टीने तपास सुरू आहे आमचा आणि येत्या 3-4 दिवसामध्ये PCR मध्ये जी जी माहिती आम्हाला उघड होईल ते आम्ही निश्चितच मीडियासमोर किंवा लोकांसमोर उघड करू.
छबू नागरेच्या बनावट नोटा प्रकरणाचा पूर्णपणे पर्दाफाश करण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं टाकलंय. नाशकातलं तेलगी पार्ट 2 नावाने ओळखलं जाणारं हे प्रकरण कोणत्या वळणावर जाऊन थांबतं याची सर्वांनाच उत्सुकता आहे. सागर वैद्य, ABP माझा, नाशिक.